दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक चर्चा जोरात सुरू झाली, ती म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीच बाजी मारणार आहे. कारण एकशे ऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीला भरपूर मतं मिळाली. त्यामुळे महाविकास आघाडीच्या तीनही पक्षांचा कॉन्फिडन्स प्रचंड वाढलेला आहे. काँग्रेसचा कॉन्फिडन्स वाढलाय, उबाठाचा कॉन्फिडन्स वाढलाय आणि शरद पवार गटाचा देखील कॉन्फिडन्स वाढलेला आहे. आणि आता हे तिघेही जण आपल्याला जास्तीत जास्त जागा मिळाव्यात यासाठी धडपड करत आहेत. मात्र यामध्ये sanjay raut यांनी पुन्हा एकदा खोडा घातलेला आहे. sanjay raut यांनी असं म्हटलेलं आहे की महाविकास आघाडीने सगळ्यात अगोदर मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा आणि मग निवडणूक लढवावी. sanjay raut यांचं अप्रत्यक्षपणे म्हणणं असं आहे की मुख्यमंत्री पदासाठी uddhav thackeray यांचा चेहरा जाहीर करावा. मात्र तिकडे शरद पवार देखील आपल्या लेकीसाठी म्हणजे सुप्रिया सुळे यांच्यासाठी फिल्डिंग लावत आहेत, तर नाना पटोले अगोदरच गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री कोणी बनायचं हा मोठा मुद्दा सध्या महाविकास आघाडीमध्ये चर्चेला जातोय. ज्याप्रमाणे INDIA आघाडीमध्ये पंतप्रधान कोण बनणार याची स्पर्धा लागलेली होती, त्याचप्रमाणे आता महाविकास आघाडीमध्ये देखील मुख्यमंत्री पदासाठी स्पर्धा लागलेली आहे. महायुतीकडे मुख्यमंत्री पदासाठी तीन चेहरे आहेत आणि ते तीनही चेहरे तुम्हाला माहीत आहेत. एक DEVENDRA FADANVIS, दोन एकनाथ संभाजी शिंदे आणि तीन अजितदादा पवार. हे तीनही चेहरे मुख्यमंत्री पदासाठी लायक आहेत. त्यामुळे महायुतीकडे जास्त प्रश्न नाहीये. या तिघांपैकी कोणीतरी एक जणच मुख्यमंत्री होणार हे निश्चित आहे. मात्र महाविकास आघाडीकडे मुख्यमंत्री पदासाठी आता स्पर्धा सुरू झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संकष्टी चतुर्थीला मटण खाणाऱ्या ताई मुख्यमंत्री बनाव्यात का? ज्यांच्या नावावर घरकोंबडा हा शिक्का लागलेला आहे ते uddhav thackeray मुख्यमंत्री बनावेत का? किंवा ज्यांची रात्री टाकलेली सकाळी सुद्धा उतरत नाही असे नाना पटोले मुख्यमंत्री बनावेत का? कदाचित शक्यता अशी सुद्धा आहे की sanjay raut यांना देखील वाटत असेल की यावेळी आपण नक्कीच मुख्यमंत्री बनू शकू, कारण गेल्या वेळी त्यांचा चान्स हुकलेला होता. शरद पवार यांची इच्छा होती की sanjay raut यांनी मुख्यमंत्री बनावं, मात्र uddhav thackeray आणि रश्मी ठाकरे यांनी sanjay raut यांचा पत्ता साफ कट केला. मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये लायक माणूस बसावा की एखादा विदूषक बसावा हे तुमच्या हातात आहे. मतदारांनो, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला फार काही सांगण्याची गरज नाही. त्यामुळे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये कोण असावं हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे या लोकांपर्यंत सुद्धा हा निरोप जाईल. आज खरंच बघूया मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये कोण असावा असं महाराष्ट्राला वाटतं. तेव्हा तुमच्या मनातला मुख्यमंत्री जाहीरपणे सांगा कमेंट करा. तुम्हाला विकास हवा आहे, प्रगती हवी आहे की खटाखट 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 हवं आहे हे सुद्धा या नेत्यांना कळणं गरजेचं आहे. तेव्हा पटापट कमेंट करून आपलं मत मांडायला सुरुवात करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी आतुरतेने वाट बघत असतो. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.